असं प्रसादाची आणि किंवा सगळं एक मिक्स करून बनवलेलं असतं, त्यामुळे याची चव ती एकदम भारी असते. ती फक्त वर्षातून एकदाच खायला भेटतं आपल्याला गणपतीचे विसर्जनाचे टाइम. आरतीची तयारी झालेली आहे, तर आता आपण सगळी मिळून आरती जाऊ. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. चला सकाळचं वाजलं 6 वाजलं, जायला निघू, जाम टाइम झालेला. काहीच पोहोचलो दुकानामध्ये. पहिले तर जलदो बरोबर आला, बरोबर भाणून झालेला. मावरा पण आपला आलेला, मावरा तर बराच कळला. त्याला एक शिंबोरी पकडताय ना, क्या गुंडा बनेगा काय माहिती. मग हातात धर ना, कुठं बनलेली आहे, चालणार नाही ती. ये शापे आल्या, बराच मावरा आलेला आज. पाठी पण तुटली उतरता उतरता. आणि यो बरो भरलेला, आका टेम्पो भरलेला. चला आता काहीच पोचलो दुकानामध्ये. तर मावरा बघा आपण कक आणलेला, आपण म्हणजे आईने आणलेला, मी तर काही धरला नाही आणि मी जत नाही लवकर त्याच्या मुला. आईने वावी आणल्या मस्त मोठ्या मोठ्या. वाव बघा किती मस्त भारी आहे, पिवली धमाक वाव. आणि सोन्यापेक्षा आपला वावीला कलर आहे. सोना पण आपले मावऱ्यासमोर फिका पडतं, तसा आपला मावरा मस्त पोपट आणल्यान, फलई मासा आणलेली आहे, सुरमा हा लाल गावऱ्या. तिला असा लब्बर लावलेला असतं, दाखवता तुम्हाला. हे बघा असा लब्बर असतं जेणेकरून याच्या आतमध्ये पाणी न जावा. येन जर पाणी ज्याला नाही गावऱ्यान तर त्या व्हाईट होतात, मग कस्टमरला वाटतं माल खराब आहे असा वाटतं, पण खराब नसतं, माल चांगलाच असतं. कपल्या कपल्या तुम्हाला जसा रगात निघला तर समजा माल ताजा. यो फलई मासा आणले. गावरी बघा याची किती लाल भराक गावरी आहे, सत चमाकतं पोपट मास. अरे बाबा खोल हे बघा, माल भारी आहे, मालाही चिंता करू नका. दोन पैसे जास्ती पण माल आपला चांगला. जर अशी क्वालिटी लागत असेल तर नक्की आपल्या दुकानामध्ये या. वावी बघा किती मस्त आहेत आणि मोठ्या पण आहेत बऱ्याच बऱ्याच. पण वावी ही 12 किलोची आहे, ही 8 किलोची वाव आहे. वावींची हाईट ही 6 फूट आहे, ती 7 फूट आहे. चला आता या दुसरा काही आणले हे बघा, चिमोऱ्या आहेत, बोलार आणले मस्त मोठी आहे, किती मोठी आहे बघा बोलार ती, अख्खी बोलार घेतलेली आईने मार्केटमधूनच कापून आणली आणि तिचा डोका होता तो तिकडेच टाकून दिला. या साईडला आपण मावराचा बरोबर उतरले मस्त.
आई मोजतं कितीला पडल्या, कसं इकायचं कसं नाही, कस्टमरला या भावामध्ये आपले परवडलं पाहिजे, तशी आई मोजून ठेवतं. आणि मग असं एकदम महाग सांगला मग कस्टमर घेत नाही ना, आपल्याला पण परवडलं पाहिजे समोरच्या माणसाला द्यायला. हे वेगवेगळ्या साईज मोठी आहे, ती साईज बारीक आहे. त्या काट्या काट्या आणल्या बऱ्याच आहेत, अर्ध्या वरती लावल्या. हे बघा मावरा लावून झालेला आहे. हे बघा किती काले दिसतात. खूप आणल्या मस्त राहिले ती फक्त वाव लावाची, लवता वाव. चला आता काही सकाळचं वाजलं 10:30 वाजलं. तर आता मोठी ताईची इथं आल्या, म्हणजे अख्खा सगळा दुकान लवला, जशी सगळी साफसफाई करून झालेली आहे. तर आता मोठी ताईची इथं आलेल्या, कारण की काल पूजा होती, काल पूजा होती, काल पूजा संपन्न झालेली आहे. जो आपला सामान होता, मोठी मोठी टोपा झाली, समई झाली, हे कावलं झालं, कावलं म्हणजे त्या हातान धराचा हा जावाला वरता तो, आणि या शेगड्या झाल्या, या इथं न्यायला आल्या. हे बघा सगळा सामान असा ठेवलेला आहे आपलं. ए चल टाक चल, हे आमचा आहे. काय रे, काय बघतो, काय बघतो?
काय नाही, काय नाही. काला जामुन दिखा,
देख, देख, देखा कैसा बात कर रहा तेरे से.
दिखा दिखा.
इसको इसको मार पहला, इसको मार मार.
मत.
ए भरभर अंघोळ कर, रगडून रगडून काथ्या खाली रगड, काथा घे काथा. हा चला. ए क्या बात है, कुठं चालली? ए बोलो. अरे बाबा ही दोघा झोपले. बोलो.
मस्त करू ना.
अरे बाबा <laughs> लगे उठला. अरे कोण बोलला?
तो ओरीचा बोल.
काय ओरीचा बोल, आता बोलता ही झोपले इकडे. कसा कसा बोलतोय बघू. ए ए
तसं नाही, असं लोटल्या खाली तो असं पायान लोटतं ना.
मग अरे भारी आहे का, भेटन तरी कुठे रे असं?
मला माहिती. ए टेम्पो चालले ना नाक्यापर्यंत.
हो
हा मग त्यांची गाडी ही कोण इथेच आहे.
त्याला चार्जिंग बिर्जिंग नाही, डायरेक्ट आहे हो. हे कोणाला मागवले? आमच्या ओरीला मागवलेला नाही, असं ठेवा आता ओरी जवळ.
गाईज, आमच्या पोऱ्याला मरला बघा, संदीप शेटनी मरला याला.
मारलं नाही.
हा, बघ कसं तोंड होतं लगे. तोंड कशाला धुतो? हा, कसं टोल्यावर पाणी मरत.
कांदा सोडा त्याचा पाणी रे.
चप चप ते मरला सांग ना, खरा खरा सांग ना, खरा बोल ना. अरे तुझ्या आता चला, आपली गाडी आहे लिली फटांगऱ्यांची. मला आता फटांगर दाखवला. गोलू भाई आलता, म्हणजे गोलू भाईने गोलूसाठी ककन लासन सांगून फायदा नाही.
नाही, तो कुठं आलता?
यो बघा, गोलू नव्हता आला आलता ना. हाय गोलू नसतं झोपलेला का? लारला नाही बघला. पुरं 3 तास तो बाहेर होता, पण लारला नाही. असा लारला गे नाही ना.
नाही.
हसतं बघ कसा. जा त्याला दे, जा दूध पियाला त्याला जा.
बिस्किट घालेन दोन.
चालेल बाबा, ये बाबा, ये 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 ये. चल चल चल, घराने घरान जे त्याला. चला या. हा फटाकडे खोल रे.
या गाडी कसा चालवतो याला विचार.
ते खाली खाली आहे.
आई तुझा देव लुकवणी खाली नाही, इथे वरती आहे.
अरे मला वाटलं खाली भरलेला.
भाई पेटी बघ, पेटी वरत शॉर्ट डायरेक्ट. आता बघ 40च 40 40च.
बस आवरच. एक म्हणा, एक माझ्या पोऱ्याला,
पोऱ्या तुझा हाका दुकान वाकरीत होता.
उद्या बघ उद्या सगळा फटाकडा कुठला जाऊ कुठला जाऊ.
हा एक माझ्या बायकोला, तिघांना ती.
हे दोन मला आणले मी. हे बघ शिटी वाजायचं वरती हे बघ, हे दोन मला आणले.
हे बाबू, तुला पैजान पटाकी रे, तुला पटाकी रे पैजान. हा जे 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 ये जे जे पटांगरी जे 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 <laughs> असते रे लय.
गाडी लोक करत.
ये इकडे बरंच फटांगरे आणलेले आहेत.
बोलूया.
फक्त नाईट शॉट आणले आणि पोरांसाठी बघा.
स्पार्कल वगैरे आणले पोरांसाठी आणि ते भिंगऱ्या वगैरे सगळे आणले.
हा
आणि आपला तो धुव्याचा असतो बघ
दोरा. हा
ये तो धुवाचा कुठं धुवाचा?
स्मोक निघतो.
हे आता एक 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 होऊन दे.
एक होऊन जाऊन दे. हा एक होऊन जाऊन दे. थांबा
माचीस आण बाबू, माचीस आण.
माची सांग जा बाबा, माची आण जा. देवाऱ्या माची आपले. जा तू जा, त्याला पहिले दे जा तिकडे घरात दे जा.
कुठला कुठला वाजवता?
नाही रे वाजवीत नाही.
वाजवीत नाही, धुव्याचा करता.
अरे इथं नाही घरात नाही जावत जा तू.
नाही जायचा.
त्याला बोल राज या लाले या. <laughs> शिवा देतात.
हे नाही रे, एक वाजवा एक वाजवा.
ए इज्जत नाही ठेव. हा तोच वाज.
मग एक वाजवलं ना
मग आवरे काय घेऊन चालले बारीक पोरांसारखा भांडते.
गोलूला.
सांग रे गोलू. गोलू पण आमचा भांडे नाही आवरा.
बघ ना थांब गोलू, एक वाजव एक दे इकडे दे बाकीचे.
गोलू हा घे.
ए खाली धर ना एकदम, तिथे का धरतोय?
हा हा गोलू एकदम तो नको
ए तू डिक्की लाव चल, बस झाला. डिक्की लॉक कर,
दिसून का ना
दोन माचीस घे ना बाबू, दोन माचीस घे,
डिक्की लॉक. अरे तू गाडी तर लॉक कर ना आता. फटाकडे काढायचं कुठं? गाडी लॉक करून घे चल.
दोन माचीस घे ना.
हे गोलू घाबरते.
हा दोन बस.
पहिले तो ठोक त्याला
मी नाही घाबरत. इथं माझ्या तोंडावर
दाबून बघ खुलन.
दाबून तर खुलणार आहे, असं अटकते ना ती.
समोर ठेवला थांब थांब, आलो नको थांब. ए बाबू
असा नाही
हा पेटला पेटला पेटला. ए ए पेट पेट भाई पैसा इले
तो बघ, तो बघ कुठं पळाले.
तो का फुटणार आहे.
तो डरते ना.
डरके मारी जी त्या.
अरे तू माझ्याकडे काय करतो पण?
यो अरे अरे
नको रे बाळा.
<laughs> ए तिकडे जा.
पळू नको. काय वाटतंय? ये नको ना, ज्या तोंडान टाकले ना तर.
संध्याकाळचं वाजलं 6 वाजलं, तर आता मस्त मस्त म्हणजे दुकान लावूनच राहिलेलं आहो. आईला बसवले दुकानावर. बरं आता पूजा ताईची तर जायचा, गणपती बाप्पाचा विसर्जन आहे, त्यासाठी बरं मी तिथं जाणार आहो. कारण की दरवर्षी मी जातो इथं, तिच्या कुठली गाडी नाही ना, नाही तर मग तिला पुरा 1.5 ते 2 किलोमीटर आतमध्ये विसर्जन करायला जायला लागतं. म्हणून मी आपली जागवार घेऊन जात असतो. तर आता गाडी होती आपली, त्यांच्या दोन फटांगरे गेले, गाडी होती ना, गाडी बाजूलाच आहे, फटांगरे तिथं देऊ न. पण मी या दोन भाषांसाठी दोन करलेले आहेत. हे ते कलर येतात त्याचा घेतले आणि हे रॉकेट घेतले. चल, आणि याला पण घेऊन जाता याला तर तुला कुठं हा यो 10-15 मिनिटं रन यो लगेच येईन.
ताईची तर जायचंय ना?
येता तिकडे जायला येता.
ठीक आहे.
पूजा ताईची इथं गणपती बाप्पाचा विसर्जन झाला तर लगेच आपली मोठी ताईची इथं जायचं आहे, तिची पण गणपती बाप्पाचं विसर्जन करायला जाता जरा 5-10 मिनिटात गेल्यावर जरा बनशी ना जरा बरा वाटते. चला चला, आता विसर्जनाची तयारी एकदम सगळी झालेली आहे. गाडीमध्ये स्पीकर लावल्या आणि याच्या वायरी आपल्या बॅटरीला कनेक्टेड आहेत. आतमध्ये वायर दिली असेल, ही बॅटरीवर चालते ही मशीन, तिचा काही प्रॉब्लेम नाही. बाबू काय बाबू, बाबू लय क्यूट आहे. बाबू दे, ए बाबू दे म्हणा, दे दे थोडा, दे थोडा थोडा थोडा, अरे थोडा दे ना, लय क्यूट आहे बाबू. चला तयारी झाली का रे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए मेरे पे नहीं कर रहा.
ए, चला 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 लवकर लवकर, आमचा आकाश चालला.
केला आणा केला कुठे गेला? केला आता माझ्याकडे. ए बाय, ए बाय,
केला ये ना.
काय म्हणता रे?
कपडा काढू ना खालचा. आहे आहे
ए बाबू, अरे इकडं असो.
हे जा सगळी पाया परा.
ए इधर मत डाल, इधर मत डाल. ए इधर मत डाल.
चल चलो चलो. चला आता गाईज फायनली आपण पोहोचलेलो आहोत खोनी गावच्या नदीवर पोहोचलेलो आहोत. नव चला या आता गणपती बाप्पाला इच्छा. चला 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 बाजू उतरा ना कधीला. चला चला आता लगेच जायला निघू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
1 2 3 4.
जय जयकार.
गणपती चालले गावाला. 1 2 3 4. अरे बोला ना, काय बोलता रे? वाजू का एक एक? चैन पडे ना आम्हाला. मोरया मोरया. चला या ओला आपण खोनी गावचे तलाव पोहोचलेलो आहोत. ए बाबू इकडे
येऊ दे ना.
चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण देह माझा पडा, तू पेशू नको गुणवंता अनंता रघुनायका, मागणे हे राधा. जय जय रघुवीर समर्थ. समय पाया पडून दे सगळ्या पाया पडा. चला पाया पडा पटापट. चला लवकर लाईन लावा, लाईन लावा पोराई, लाईन लावा. बघा लगेच सगळ्या सगळ्या पोराई लाईन लावली पाया पडा आधी. हा या. इजू दे, इजू दे बाबू, हवा हवेन लागणार नाही, इजू दे. बघा लगेच पोराई लाईन लावली दर्शनासाठी. ए चप्पल चप्पल विसरला का मग? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4. गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए ए
चला या, गणपती बाप्पा चालले गावाला.
ए पाणी ए.
बाय बाबू बाबू थोडा असा मागे, थोडा मागे. हा तिकडे तिकडे बाबू, तिकडे त्यांच्या रंग द्यायचा आहे विसर्जन करायला माणसात.
का मासा दो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जा.
मग मी जाऊ का?
नाही.
नाही, काय अलाउड नाही आता.
जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चैन पडे ना आम्हाला. मोरया. पोहोचलो पूजा ताईचे घरा पोहोचलो. गणपती बाप्पाचा विसर्जन एकदम सुखरूप झालेला आहे. तर आता मी इथं आले आहे, यांना सगळ्यांना सोडता आणि मी माझ्या दुकानावर जायला निघता. आवाज घसा जास्ती या झाले, रोखलो ना जोरजोरान त्याच्या मुलात. आता ईशा दुकानावर जायला निघता, आई एकटीच आहे ना माझी दुकानावर वाट बघत. चला मग आता चला रे, बाय बाय पोरानो, बाय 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 भाऊजी येतो. चला आता काहीच पोहोचलो, आपले खदानीवर पोहोचलेलो आहोत. ही आपली गाडी बघा पुढे चालता, पोरा सगळी टेम्पो मध्ये बसलेली आहेत. तर गणपती बाप्पाचा आता विसर्जन करायला मी मोठे ताईची इथं आले आहो. चला आता चला. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मी बाबू खोनीला होतो, खोनीला गणपती बाप्पा विसर्जन करायला गेलो ते. लायटर फटांगर वाजून झाले, मला लायटर दिली का रे?
जा पटापट राहून बघ जा.
लाव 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 लावा. बघा आपला ओरी पण आलेला गणपती बाप्पाचे विसर्जनाला. तो ओळखत नव्हता, तो बोलतो मला पण जायचं आहे आणि तो आला. तो सगळ्या पहिले जाऊन गाडीत बसला. हा कोणी बोलायच्या अगोदर सगळ्या पहिले माझा नंबर बोलतोय. सीट बुक करून ठेवला त्याने स्वतःसाठी. चला या.
अरे इथंच लावायची ना गाडीवरती. हे बघा अजून आवरं फटांगरत किती आहेत, कमीत कमी 40 असतील. घे बाबू, घे बाबू, घे लायटर घे. आणि ही आपली खदान आहे, ही कोलेगावची खदान आहे. पाणी बघा इथं ओव्हरफ्लो झालेला आहे, इथून पाणी बाहेर निघता. हमारा यो बघा, यो होल आहे, त्यांच्या पाणी बाहेर. हिला जाली लावले जेणेकरून जे मासं आहेत ते मासं बाहेर जाता कामा नये, त्यासाठी जाली लावलेली आहे कोलेगावचे ग्रामस्थांनी. ज्याची खदान म्हणजे त्याही लावलेली ही जाली. पहिले आम्ही हीच खदान भाड्यावर घेतलेली, जेव्हा आमचं वडील होतं ना तेव्हा ही भाड्यावर जायचो, हे मासं सोरायचो, पण कोणला बघवत नव्हता. औषध टाकायचं. फुट फुट. आ वा मजा आली, मजा आली. लावा सगळं, लावा बघा रे, दो दो एक साथ. कोणता फुट्टा बघू पहिले. आय गोलू भाई, गोलू भाई, गोलू भाई. आ वा मजा आली. यो फुसका निघला. वाजवा फटाफट बरं. ते बघा गोलू भाई बघा कसा फटाफट लावतो. चल फुसका निघला. आ शाबास. ये बाबा पारला बिरला ना अंगावर येईन. थांब रे इकडे असं थांब, तू मधी राहा. <laughs> घाबरतो पोऱ्या. अरे ना ए हे बघ बोललो ना. चला या पोरा एक साईडला वाजवतान तर आपण या साईडला गणपती बाप्पाची आरती जाऊ. चला या यार लवकर. मोरया मोरया. 1 2 3 4. गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या आरतीची तयारी झालेली आहे, तर आता आपण सगळी मिळून आरती जाऊ. या चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर गाईज बघा ह्यो प्रसाद, याची टेस्ट आवरी भारी आहे, बोलून फायदा नाही. एक नंबर टेस्ट असतं प्रसादाची. आणि ह्यो सगळा एक मिक्स करून बनवलेला असतं, त्यामुळे याची चव ती एकदम भारी असते. ती फक्त वर्षातून एकदाच खायला भेटतं आपल्याला गणपतीचे विसर्जनाच्या टायमाला. बरोबर की बोललो की नाही? बरोबर बोललो ना? गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा, हे गणपती मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला,
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अरे 1 रुपयाचा चिंगम. गणपती बाप्पा
मोरया मोरया
मोरया.
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.